नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातले नवनवे खुलासे राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापवू लागले आहेत. देशमुख यांच्या हत्येचा आरोप असलेल्यांनी दोष कबूल केल्याची माहिती गुरुवारी समोर आली आणि एकच खळबळ उडाली. यामुळे आरोपांचे बाण चालले आणि त्यात निशाण्यावर आले धनंजय मुंडे. सध्या धनंजय मुंडे राजकीय विजनवासात आहेत. असं असताना त्यांना डिवचणाऱ्यांचे मनसुबे नक्की काय आहेत, जो तपशील समोर येतोय तो कुणाच्या फायद्याचा आहे आणि कुणाच्या नुकसानीचा आहे हे पाहायला हवं. संतोष देशमुख हत्याकांडाची कहाणी आपण फोटोतून पाहिली आणि आपण सगळेच जण हादरून गेलो. या घटनेचा तो परिणाम अजूनही महाराष्ट्र विसरू शकलेला नाही. या प्रकरणात आता समोर आलेला नवा तपशील आम्ही आपल्याला सांगणार आहोत. सरकारी पक्षानं दाखल केलेल्या दोषारोप पत्राच्या आधारे हा तपशील तुम्ही फक्त Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर पाहणार आहात. आरोपपत्रात म्हटलं गेलंय की आरोपी महेश केदार यानं स्वतःच्या मोबाईलमध्ये पंधरा व्हिडिओ काढले आहेत आणि काही फोटो सुद्धा. त्यात हत्येची अमानवीय कृती ठळकपणे दिसतीये. तपास अधिकाऱ्यांनी घटनेचं क्षणाक्षणाला झालेलं चित्रीकरण तपासून प्रसंग उभे केले आहेत. मारहाणीचा पहिला व्हिडिओ दुपारी तीन वाजून सेहेचाळीस मिनिटांचा आहे, तर शेवटचा व्हिडिओ सायंकाळी पाच वाजून त्रेपन्न मिनिटांचा आहे. शेवटच्या व्हिडिओमध्ये संतोष देशमुख अगदी बारीक आवाजामध्ये विवळताना ऐकू येत आहेत. संतोष देशमुख यांना सलग दोन तास मारहाण सुरू होती. सलग दोन तास टप्प्याटप्प्यानं मारहाणीचे व्हिडिओ काढले जात होते हे विशेष. आणि त्याचबरोबर काही फोटो सुद्धा काढले गेले आहेत. त्या फोटोंची संख्या आठ इतकी आहे.
जरी आज दोघांनी तिघांनी जरी हे मान्य केलं असेल की आम्ही हत्या केली आहे, तरी मी हे प्रामुख्याने सांगू इच्छितो की खंडणी ते खून प्रकरण ही सगळी एकच टोळी आहे. ह्याच्यामध्ये अशा प्रकारचे अनेक प्रकार ह्याच्या अगोदर घडलेले आहेत, परंतु यांना कुठलं तरी खूप मोठं पाठबळ किंवा ह्या सगळ्या गोष्टी झाकत गेल्या ह्याच्या अगोदर म्हणून, किंवा ह्यांचं सगळ्या ज्या काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे हे लोक आहेत ह्यांच्या कोणी ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत त्यावर प्रखरतेनं कोणी बघितलं गेलं नव्हतं आणि म्हणून ह्यांना जे काही गुन्हेगारी केलेली आहे ह्यात सगळेच एक आहेत. जरी आज दोघा तिघांनी मान्य केलं असेल तरी या प्रकरणामध्ये सगळेच गुन्हेगार आहेत आणि सगळे हे मान्य करतील की हे सगळे ह्यांनीच केले आणि त्याचे ठोस पुरावे आहेत.
हा सगळा तपशील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी केलेल्या युक्तिवादाच्या निमित्तानंही स्पष्टपणे समोर आला. त्यांच्या या युक्तिवादात काही आणखी तपशील समोर आलाय, तो पहा. वादाला सुरुवात झाली आहे ती आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून. या दिवशी सुरू झालेला वाद खंडणीचा होता आणि जो हत्येपर्यंत पोहोचला. खंडणीच्यासाठी आवादा कंपनीचे अधिकारी शिवाजी थोपटे यांच्यासोबत पहिली बैठक झाली. विष्णू चाटे, वाल्मिक कराड यांनी या बैठकीमध्ये दोन कोटी रुपये मागितले. विशेष म्हणजे ही बैठक जगमित्रच्या कार्यालयात झाली आणि तिथेच खंडणी मागितली गेली. हा अत्यंत महत्त्वाचा तपशील आहे. खंडणी द्या अन्यथा काम थांबवा असं सांगितलं गेलं. पैसे मिळत नाहीत असं लक्षात येताच धमकीचं सत्र सुरू झालं आणि ते शेवटपर्यंत चालूच होतं. पहिली धमकी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला सुदर्शन घुलेनं आवादा कंपनीच्या कार्यस्थळावर जाऊन दिली. त्यानंतर धमक्या सातत्यानं सुरू राहिल्या.
प्रत्येक घटनेच्या तारखेविषयी आमचा जो पुरावा आहे, यातील संघटित गुन्हेगारी ही कशी फोफावली गेली आणि यातला म्होरक्या जो गँग लीडर सुदर्शन घुले आहे, हा मुख्य आरोपी जो वाल्मिक कराड याच्या म्हणण्यानुसार कसा वागत होता हे देखील आज न्यायालयात आम्ही स्पष्ट केलेलं आहे.
आता आम्ही तुम्हाला काही महत्त्वाचे फोटो दाखवणार आहोत. हे फोटो घुलेच्या स्कॉर्पिओचे आहेत. नीट पहा, हे फोटो तपास अधिकाऱ्यांनी आरोपपत्रामध्ये लावलेले आहेत आणि तपास अधिकाऱ्यांना पुराव्याचं घबाडच या स्कॉर्पिओमध्ये हाती लागलंय. ज्या पद्धतीचे सगळे तपशील त्यांच्या हाती आले त्यासाठी ही काळी स्कॉर्पिओ अत्यंत महत्त्वाची ठरलेली आहे. आता आपण या कार्यक्रमातल्या एका अत्यंत महत्त्वाच्या तपशिलाकडे वळतो आहोत, त्यामुळे तुम्हाला पूर्ण लक्ष देऊन हा तपशील ऐकायचा आहे, पाहायचा आहे, कारण यामध्ये तुम्हाला त्या पंधरा व्हिडिओची माहिती मिळणार आहे, ज्या पंधरा व्हिडिओमध्ये तपशीलवार पद्धतीनं झालेल्या गुन्हेगारी कृत्याची नोंद आहे आणि मुख्य म्हणजे आरोपींनी स्वतःच याचं छायाचित्रण केलंय.
संतोष देशमुख यांना मारहाण करत असताना काढलेले सगळे व्हिडिओ हे नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आहेत आणि महेश केदार याच्या मोबाईल मधले आहेत. पहिला व्हिडिओ आहे नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसचा दुपारी तीन वाजून सेहेचाळीस मिनिटांचा, एक मिनिट दहा सेकंदाचा, एकशे एकाहत्तर एम बीचा. त्याच्यात लाथाबुक्क्यानं मारहाण होत असतानाचं चित्रीकरण आहे. पुढे नऊ तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांचा व्हिडिओ आहे, ज्या तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांच्या व्हिडिओमध्ये संतोष देशमुखांची पॅन्ट काढली जातानाचं दृश्य आहे. पुढच्या व्हिडिओचे तपशील आता आपल्या समोर येत आहेत. शूटिंग करताना महेश केदार आणि सुदर्शन घुलेची गाडी दिसतीये. मारहाण करताना कॉलर धरून संतोषला उठून बसवलं जात आहे ते पाचव्या क्रमांकाच्या व्हिडिओमध्ये. सहाव्या क्रमांकाच्या व्हिडिओमध्ये संतोष देशमुखला तोंडावर मारहाण होती आहे. सातव्या व्हिडिओमध्ये तपकिरी रंगाच्या पाईपनं मारहाण होती आहे आणि या व्हिडिओत एकाचा हातही दिसतो आहे. संतोष देशमुख यांना बळजबरीनं आरोपी काही विचारतायत त्याचं चित्रीकरण आठव्या व्हिडिओमध्ये आहे. नवव्या व्हिडिओमध्ये संतोष देशमुख यांना ठिकठिकाणी झालेली मारहाण दिसतीये. त्याचबरोबर याच व्हिडिओमध्ये मार खाताना सुदर्शन घुले सगळ्यांचा बाप आहे असं त्यांच्या तोंडून वदवून घेतलं जात आहे. याच व्हिडिओतला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे देशमुख यांना तोंडावर आरोपी उभ्यानं लघवी करतोय. दहाव्या क्रमांकाच्या व्हिडिओमध्ये संतोष देशमुख यांना फक्त अंतर्वस्त्रावर ठेवत पाईपनं मारहाण केली जाते. संतोष देशमुख यांना फक्त अंतर्वस्त्रावर ठेवत दुसरी एक व्यक्ती चित्रीकरण करतेय ती अकराव्या व्हिडिओत. बाराव्या व्हिडिओमध्ये देशमुख यांना जबरदस्तीनं त्यांचे केस ओढून बोलण्यास भाग पाडलं जात आहे. तेराव्या व्हिडिओमध्ये काळ्या स्कॉर्पिओच्या जवळ देशमुख यांना उताणं झोपून आरोपी रक्तानं भरलेला त्यांचा बनियन फेकून देतोय. चौदाव्या व्हिडिओत त्यांना बळजबरी शर्ट घातला जातोय. पंधराव्या व्हिडिओमध्ये देशमुख यांच्या केवळ विव्हळण्याचा आवाज येतोय. हे सगळे पंधरा व्हिडिओ हे तपास यंत्रणेच्या चार्जशीट म्हणजे आरोपपत्राचा भाग आहेत. हा इतका सगळा तपशील समोर आल्याच्या नंतर मनोज जरांगेंनी वादात उडी घेतली आहे आणि धनंजय मुंडे यांच्यावर शरसंधान केलंय.
ही सगळी जी घटना आहे हे सगळे आरोपी एकच आहेत. या आरोपींनी अपहरण करून जी हत्या केली त्या संदर्भात निकम साहेबांनी एकदम स्पष्ट शब्दामध्ये प्रसारमाध्यमांना आपली प्रतिक्रिया काल दिलेली आहे. म्हणून मला याविषयी काही जास्त न बोलता मी एवढं बोलेल की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि या आरोपींना फाशी झाली पाहिजे आणि हे प्रकरण सगळं फास्ट ट्रॅक कोर्टात चाललं पाहिजे आणि लवकरात लवकर या जे प्रकरण आहे या प्रकरणाचा निकाल लागून आरोपीला फाशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
शेवटी आज महाराष्ट्रातल्या जनतेसमोर सत्य बाहेर आलंच की यांनीच खून केलाय, याच्यात एक नंबरच्या आरोपीनेच त्या खंडणीसाठी खून करायला लावलाय, हे आता सिद्ध झालं. त्यांच्याच माणसानं सांगितलंय, आम्ही त्यावेळेस सांगत होतो, तर हे त्यांच्याच काही धनंजय मुंडेच्या टोळीला ही गोष्ट पटत नव्हती. शेवटी तुम्ही असं कितीही कृत्य केलं तरी नियतीला मान्य नसतं. आज ते झालं आणि तुम्हाला त्याचं फळ सुद्धा मिळालं. माझ्या नादी जर लागले ना इथून पुढेही तरी आणि माझ्या समाजाच्या बी नादी लागले तर मी सोडणार नाहीये, कारण हे सत्य सत्यच आहे की यांनी खून केला आणि धनंजय मुंडेच्या सांगण्यावर केला. फक्त धनंजय मुंडे जाणून बुजून सरकारनं त्याला वाचवलेलं आहे, जाणून बुजून, काही गरज नसताना सरकारने विशेष करून अजितदादा पवारांनी आणि फडणवीस साहेबांनी त्याला वाचवायला नाही पाहिजे, कारण त्यांनी इतकी क्रूर हत्या घडून आणली की अशी क्रूर हत्या या राज्यात कोणीच केली नव्हती.
विशेषतः या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.